खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या माध्यमातून तसेच चाकण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष राम गोरे यांच्या पाठपुराव्यातून आणि माजी नगरसेवक धीरज मुटके यांच्या प्रयत्नातून चाकण शहरातील जुना पुणे नाशिक मार्गावरील मच्छी बाजार ते मुटकेवाडी कमान दरम्यानचा 1 कोटी 30 लाख रुपयांच्या निधीतून तयार करण्यात आलेल्या सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे लोकार्पण माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक विशाल नाईकवाडी, मुबीनभाई काझी, सचिनदादा पानसरे, निलोफर पिरजादे, कुणाल कड, तपन कांडगे, किशोर जगनाडे, स्वप्नील मुटके, शंकर क्षीरसागर, ऋतिक मुटके, तपन कांडगे, शुभम चव्हाण, अतुल शिंदे, अभि मोहिते, महादेव लगाडे, सुखदेव तागड, भाऊसाहेब मोहिते, रोहन ज्योतिथोर यांच्यासह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चाकण शहरामध्ये कोट्यावधीमध्ये रुपयांचे आम्ही कामे केलेली आहेत आणि यापुढेही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून भविष्यातही लोकाभिमुख कामे केली जातील. तसेच चक्रेश्वर विकास आराखडा काम करण्यासंदर्भात मुख्याधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल. चक्रेश्वर विकास आराखड्यासाठी 9 कोटी निधी उपलब्ध असूनही चाकण शहरासह पंचक्रोशीतील नागरिक या बाबतीमध्ये गप्प का आहेत, अशी खंत माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केली आहे.